वाढदिवसाच्या शुभेच्छा. कर्मवीर भाऊराव पाटील जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीचे चेअरमन, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ राज्य उपाध्यक्ष, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष, सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष, तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीचे चेअरमन, दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष, औषध उद्योग, शैक्षणिक, सामाजिक, सहकार, धार्मिक अशा विविध क्षेत्रात संस्थावर्धक नेतृत्व मान्य श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव अरुण पाटील, प्रीतम बाबूराव पाटील, समस्त पाटील परिवार, कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.